की आपला गाव बुडाला होता, पाणी जायला जागा नव्हतं. तर आमचे जे ग्रामदैवत कुरंगा देवी आहे तिथे वरून धावत आले. हा तुम्ही बघू शकता, हा कडा त्याने फोडला एक लात मारून, लात मारून.
जय शिवराय मित्रांनो, कोकणात झाल्या पावसाला सुरुवात आणि आता मी जातोय रामेश्वर मंदिर आणि हा पूल आहे. या पुलावरनं जास्त पाऊस पडला पाणी जातं. आधी तो जुना पूल होता, तर त्या जेव्हा जुना पूल होता ना तर दरवर्षी या पुलावरनं पाणी जायचं, त्यामुळे गाड्या इकडे यायच्याच नाही, गाड्या तिकडेच थांबायच्या. त्यामुळे हा नवीन पूल बांधला. पण आता गेले काही 2-3 वर्ष या पुलावरनं देखील पाणी जायला लागलंय, कारण हे हा पण धोका नाहीये. हे बघा इकडे स्विमिंग पूल झालाय. हे आहे गावाचं पावसाळ्यातील निसर्गरम्य वातावरण. आणि या टायमिंगला आहे ना, म्हणजे 9 ते 12 पर्यंत एकदम आल्हाददायी वातावरण वाटतं आत्ताच्या घडीला तरी, कारण नंतरला संध्याकाळवर खूप पाऊस पडतो, त्यामुळे घराबाहेर पडून हे वातावरण एक्सप्लोअर करणं शक्य नाही होत, जे की आत्ता आपण करतोय. हे बघा चारी बाजूला कडे आणि ते पण हिरवेगार झालेले. हे फक्त कुरंगावात पाहायला मिळतं. जर बाहेर कुठे बघितलात ना तर जास्तीत जास्त 2 ते 3 बाजूला असतात. पण आमच्या कुरंगाव असं सौंदर्य लाभलंय ना की चारीच्या चारी बाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि मध्येच कुरंगाव आहे. हे सर्व सौंदर्य बघायला एकदा नक्की आपल्या गावाला व्हिजिट करा. कुरंगाव हे जर बोलायचं गेलं तर गण्याचा लांजापासून किती किलोमीटर? 36 किलोमीटर आहे. हा लांजा झरी गाडी आहे. तसं बोलायला गेलं तर दिवसातून 5-6 गाड्या भेटतील, कोणत्याही गाडीने येऊ शकता तुम्ही. आमच्या गावात खूप काही फिरण्यासारखं आहे, जसं की आसरकोंड आहे, आई कुरुंगा देवी देव रामेश्वर मंदिर आहे, तसंच एक वॉटरफॉल पण आहे इकडे. गेल्या वर्षीच व्हिडिओ तुम्ही बघितली असेल, नसेल बघितले तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तिकडून ती व्हिडिओ पण बघा नक्कीच, ती पण खूप सुंदर व्हिडिओ होती. हे बघा पाऊस पडतोय आणि हे बघा हे पाणी पिऊ पण शकता, पिण्यायोग्य पाणी आहे कारण वाहतं पाणी आहे.
तिकडे खाली आसरकोंड आहे. आणि गण्यादा आई कुरंगा देवीचं जे रक्त होतं ते पण इकडेच आहे ना? तर गण्यादा दाखवतो, जाऊन बघून या लगेच.
आमचे एक कुरंग गाव आहे ना, चारी बाजूने कडे आहेत.
अच्छा.
चारी बाजूने जे पूर्वी आम्हाला जे पूर्वीचे लोक सांगतात की आपला गाव बुडाला होता, पाणी जायला जागा नव्हतं, तर आमचे जे ग्रामदैवत कुरंगा देवी आहे तिथे वरून धावत आले. हा तुम्ही बघू शकता, हा कडा त्याने फोडला एक लात मारून. लात मारून जे आई तिथे बसली, पाहू शकाल या दगडावरती बसले. हे बघा, इथं बसले होते आणि इथे त्यांनी पाय ठेवला होता. त्या पाय अक्षरशः तुटला होता एक कुरंगा देवीचा आणि तिथं रक्त अजूनही त्या दगडावरती आहे. मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही लाल पट्टा आहे,
हे बघा,
हे आमच्या गावचा इतिहास आहे. याने आमच्या कुरंगा देवीने आमचा गाव वाचवला होता आणि गावातील पाणी पास होण्यासाठी हा तिने कडा फोडून दिला होता आणि या पाण्यापासून पूर्ण गावाला वाचवलं. हीच आमची ग्रामदैवत आहे कुरंगा देवी. तिच्यामुळे आज आमचा गाव संपूर्ण सुखी आहे, सर्व गुण संपन्न आहे.
तरी बघा ही ती जागा आहे आणि इथे आई कुरंगादेवी बसली होती. तर हा आहे आमचा कुरंग गावाचा इतिहास. तर असे इतिहास ऐकायला खूप भारी वाटतं आणि हा असे जर इतिहास कळले तरच येणाऱ्या पिढीला आपल्या गावाविषयी माहिती मिळू शकेल. कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अजून खूप नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत. कोकणातील लावणी बघायचे, अजून चढणीचे मासे बघायचे आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल दाबा. चला तर मग भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसोबत.